Sangeetsurya Keshavrao Bhosale नाट्यगृहाला आग लागून जवळपास चौदा महिने उलटले तरी अद्यापही केशवराव भोसले नाट्यगृहाचे पन्नास टक्के देखील काम पूर्ण झाले नसल्याचा आरोप करत प्रशासनाच्या दिरंगाईच्या कारभाराविरोधात कोल्हापुरातील रंगकर्मींनी रंगभूमी दिनाचे औचित्य साधून आपली नाराजी व्यक्त करत सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. तब्बल चौदा महिन्यानंतर ना कार्पेट, ना पडदा, ना खुर्च्या, ना लाईट्स, ना मेकअप रूम, ना चेंजिंग रूम या सुविधांशिवाय आपले कलाविष्कार सादर करत नाट्यकर्मींनी नाट्यगृहाचे काम लवकरात लवकर पूर्ण करावी अशी विनंती केली आहे. प्रशासनाकडून देखील मार्च महिन्यापर्यंत हे नाट्यगृह लोकांच्या सेवेत रुजू होईल असे आश्वासन दिले आहे. यावेळी बोलताना नाट्यकर्मींनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
नमस्कार, मी रंगकर्मी रोहन सुनील घोरपडे. आज दिनांक पाच नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिनानिमित्त आज आम्ही आमचं नाट्यगृह संगीत सूर्य केशवराव भोसलेमध्ये आमची कला सादर करणार आहे. गेली वर्षभर ह्या केशवराव जळून झालं, आम्हाला मिळालेलं नाही आहे. प्रशासनानं कितीतरी शब्द दिले, म्हणून आज कलाकार यलगार करून ह्या नाट्यगृहात कला सादर करतोय. डोक्यावर छप्पर नाही, लाईट नाही, साऊंड नाही, पडदा नाही, विंगा नाहीत, पण आम्ही आमची कला सादर करतोय. मनात हळहळ आहे, पण या स्टेजवरच्या सादरीकरणाचं एक सुख आज आमच्या मनात आहे. एवढीच इच्छा शाहू महाराजांच्या चरणी, देवाच्या चरणी, नटराजाच्या चरणी आहे की हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं आणि दिमाखदार नाट्यगृहात पुन्हा हाच प्रयोग करायची आम्हाला संधी मिळू दे.
खरं तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. एक कलाकार म्हणून आम्ही रसभंग होऊ देणार नाही, परंतु ज्या राजाने आम्हाला डोक्यावरती छप्पर दिलं, कला सादर करण्याची जागा दिली, आज ती प्रशासनामुळे आम्हाला ह्या अशा तोडक्या मोडक्या जागेत करावं लागते. ही खंत आहे, फार मोठी खंत आहे. आणि मला असं वाटतं आज शाहू महाराज जर इथे असते आणि ही दशा पाहिली असती तर खरंच त्यांना कोल्हापूरकरांची लाज वाटली असती, त्या प्रशासनाची लाज वाटली असती. त्यामुळे हे मला तरी असं वाटतं की हे खरंच त्यांनी मनावर घ्यावं आणि ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात, जेणेकरून आम्हाला आणखीन पुढचे काही पाऊल उचलायला त्यांनी भाग पाडू नये, ही विनंती पण आहे. आणि आज रंगभूमी दिनाच्या निमित्तानं आज सर्व रंगकर्मी एकत्र येऊन आम्ही आज हा यलगार करत आहोत की कितीही झालं तरी जे महाराजांनी आम्हाला हक्काचं आमचं दिलेलं आहे तो हक्क आम्हाला आमचा पुन्हा पाहिजे, जशाचा तशा. आता ह्यावर बोलायचं काय, आता बोलून बोलून आम्ही दमलो यावरती. आता काहीतरी करण्याचीच वेळ आली आमच्यावर. म्हणजे इतका वेळ त्यांनी लावला, प्रशासनाने इतका वेळ लावला की प्रत्येकजण, आमच्यातला प्रत्येकजण रोज इथे येतो, प्रशासनाला विचारतो काम कुठेपर्यंत आलंय, काय आलंय, हे कधी होणार, ते कधी होणार, नुसतं कधी होणार इतकंच आहे. होईल होईल ही खोटी आश्वासनच आजपर्यंत आम्हाला मिळत आलेत. पण गेले वर्ष होऊन गेलं, आता तुम्ही आठ ऑगस्ट म्हणताय दोन हजार चोवीस, वर्ष होऊन गेलं, त्याच्यावरती आता कितीतरी महिने, दोन तीन महिने पण झाले. मग किमान इतका वेळ आम्हाला हा अपेक्षित नव्हता प्रशासनाकडून, पण तो त्यांच्या हातनं त्या पद्धतीनेच झालेला आहे आणि आम्हाला ते आता मान्य नाही आहे. त्यामुळे हे लवकरात लवकर चालू व्हावं हीच आमची त्यावेळेला ही अपेक्षा होती आणि आत्ताही आमची तीच अपेक्षा आहे. फक्त त्यावेळेला आम्ही फार समंजस पद्धतीने अगदी शांततेमध्ये त्यांच्या पद्धतीने आम्ही जात होतो, पण त्या आम्हाला काहीच पदरात पडलं नाही आहे हे दिसतंय. त्यामुळे आम्ही हे सगळं करत आहोत.
आज रंगमंच दिन आहे, यासाठी तुम्ही आज जमलात का? इथून पुढे लढाई देखील अशीच लढणार आहात?
नक्कीच कलाकार त्यासाठीच आहे. म्हणजे आज हे बघा, हा योगच म्हणावा लागेल. आज त्या छत्रपती शाहू महाराजांचा आमच्या कलाकारांवर तो आशीर्वाद आहे आणि तो आज इथं घडतोय. पाच नोव्हेंबर अशी तारीख येते समोर, जो रंगमंच दिनाचा आहे, आणि तिथेच आम्ही हा एल्गार पुकारतोय कलाकार म्हणून की आपला हक्क आपल्याला मिळाला हवा. हा तिथून मिळाला मिळालेला आशीर्वाद आहे. त्यामुळं आम्हाला माहिती आहे आम्ही जे करतोय ते प्रामाणिकपणे करतोय आणि त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
दुर्दैवानं तुम्ही जो प्रश्न विचारला त्यात तथ्य आहे.
एक वर्षापूर्वी, एक वर्ष नाही पंधरा महिने झाले या घटनेला, आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस, त्यावेळेला आश्वासन दिलं होतं एका वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल. आम्हालाही माहिती होतं की कदाचित एक वर्षाच्या ऐवजी एक दोन महिने जास्त लागतील, आम्ही तेवढे प्रॅक्टिकल आहोत. परंतु दुर्दैवानं आत्ता आज तुम्ही इथे आहात या रंगमंचावर आणि तुमच्या लक्षात येईल की आज रोजी पंचवीस टक्केसुद्धा काम झालेलं नाही आज रोजी. आणि गेले दोन अडीच महिने पहिल्या टप्प्यातील काम ज्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं होतं तो कॉन्ट्रॅक्टर अत्यंत बेजबाबदारपणे काम करतोय. प्रशासन, तो कॉन्ट्रॅक्टर आणि कन्सल्टंट यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा समन्वय आम्हाला आढळलेला नव्हता. आणि म्हणून मागच्या आठवड्यामध्ये आम्ही एक एल्गार केला होता की आजपासून मराठी रंगभूमी दिनाच्या सुरुवातीपासून आणि जोपर्यंत महानगरपालिकेचं आम्हाला ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं दररोज आमचे कार्यक्रम सादर करणार. परंतु या सगळ्या गोष्टीची चर्चा सोशल मीडियावर इतक्या जोरानं झाली की काल आम्हाला आयुक्तांनी स्वतः बैठकीला बोलवलं आणि त्यांनी काही चांगल्या गोष्टी, झालेल्या चुका पण कबूल केल्यात आणि जो पहिला कॉन्ट्रॅक्टर होता त्याला तात्काळ एक नोटीस पाठवलेली आहे आणि या पंचवीस तारखेपर्यंत पहिल्या टप्प्याचं जे मेन हॉलचं रुफिंगचं काम आहे ते पूर्ण करून देतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर म्हणजे मार्च दोन हजार सव्वीसला हे नाट्यगृह संपूर्ण रंगकर्मींसाठी वापरायला खुलं होईल असंही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. इतके दिवस आम्ही लढतोय, आमचे प्रयत्न आहेत. आम्ही त्यांना एवढंच सांगितलं की आमच्यावर ज्या लोकांचा विश्वास आहे त्यांना आम्ही आज इथं सगळं बोलवणार आहोत, त्यांच्यासमोर आम्ही हे सगळं मांडणार आहोत, त्यानंतर जी काय असेल ते आमची पुढची दिशा ठरेल.
अं, खरं तर केशवराव नाट्यगृह जळलं की झालं हा अद्यापही प्रश्न आहे आणि कसं म्हणजे काम देखील पुढं म्हणजे ढकललं जात आहे, यामागे राजकीय हस्तक्षेप काय आहे असं वाटतं का?
राजकीय हस्तक्षेप कुणाचाच नाही आहे. या वर्षभरात कुठलेही राजकीय नेते, लोकप्रतिनिधी इथं आलेले नाहीत. म्हणजे कसल्याच प्रकारचा हस्तक्षेप आम्हाला जाणवलेला नाही आहे, ना चांगल्या अर्थानं ना वाईट अर्थानं. मुळात राजर्षी शाहूंनी सव्वाशे वर्षापूर्वी हे थिएटर बांधलं होतं, पण या सव्वाशे वर्षामध्ये कोल्हापुरातल्या कुठल्याही राज्यकर्त्याला जरासुद्धा असं वाटलं नाही की kolhapur वाढतंय तर या वाढत्या कोल्हापूरला आणखीन एका नाट्यगृहाची जरुरत आहे. परंतु त्या पद्धतीने कुणीच काही जबाबदारी घेतलेली नाही आहे. त्यांना कोल्हापूरच्या सांस्कृतिक वैभवाबद्दल कसलेही देणं घेणं नाही असा आमचा त्यांच्यावर थेट आरोप आहे.
पुढील भूमिका काय असेल आता?
पुढील भूमिका आम्हाला पंचवीस तारखेला निदान पहिला टप्पा पूर्ण झालेला असेल आम्हाला त्यांनी खात्री दिलेली आहे. त्या पद्धतीनं काल आमच्यासमोर त्यांनी ते सगळं पत्र वगैरे केलं. आम्ही दोन तास तिथे महानगरपालिकेत होतो. आम्हाला काल आयुक्तांनी त्यांच्या झालेल्या चुका पण मोठ्या मनानं माफ केल्या आणि आमचा आयुक्त मॅडमवर विश्वास आहे. मला असं वाटतं की आमच्या या जबरदस्त रेट्यामुळं कदाचित काल त्यांचे डोळे उघडले असतील आणि त्यांच्या लक्षात आलं असेल की आता रंगकर्मी काही थांबणार नाही आहेत आणि त्या पद्धतीनं काम होईल अशी आम्हाला आत्ता आशा आहे.
नाही नाही गेले तीन चार महिने आम्ही त्याच्यावरती खूप लढत होतो. प्रसाद आहे, मी आहे, किरण आहे, सगळेजण. प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन अर्ज दिलेले आहेत किंवा त्यांच्या मागे लागलेलो आहे. पण पहिला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडून जो डिले झालेला आहे त्याच्यावरती पुढे सगळंच स्लो डाऊन झालेलं होतं किंवा कोणीही त्याच्यात लक्ष घालायला तयार नव्हतं आणि त्याची खरी कारणं आम्हाला काही कळत नव्हती. हे खरं तर जून जुलैमध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं की आज मराठी रंगभूमी दिनाच्या दिवशी आम्ही काहीतरी एक छोटासा का विना प्रयोग करू शकू, इथपर्यंतचं काम पूर्ण करून दिलं जाईल आणि ती कमिटमेंट पाळली गेली नाही, त्याच्याप्रमाणे काम पूर्ण झालं नाही, म्हणून आम्हाला हा निर्णय नाईलाजास्तव घ्यावा लागला की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान एका तासाचा काय विना आम्ही इथे सादरीकरण करणार, त्याच्याशिवाय बाकी सगळ्यांनाच याची जाग येणार नाही. त्याच्याप्रमाणे काल कमिशनर मॅडम बरोबर मिटिंग झाली, त्यांनी बोलवून घेतलेलं होतं आमच्या शिष्टमंडळाला. मी, प्रसाद, किरण सगळेजणच होतो त्याच्यामध्ये. त्याच्यात त्यांनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की जो डिले झालेला आहे त्या संदर्भातली पहिल्या कॉन्ट्रॅक्टरची जी कामं आहेत ती पंचवीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आपण पूर्ण करून घेऊ. सेकंड नंबरचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं काम ऑल ऑलरेडी चालू झालेलं आहे. थर्ड आणि फोर्थ जे गोदरेजकडे दिलेलं आहे ज्याच्यामध्ये लाईट्स आहे, साऊंड आहे, ऑडिटोरियममधलं जे काम आहे ते त्यांच्याकडे आहे, तर त्या संदर्भातली सॅम्पल्स वगैरे येतील आणि हे सगळं करून साधारण पंचवीस मार्चच्या आसपास हे पूर्ण करायचा प्रयत्न आहे. आम्ही त्यांच्यावरती आत्ता विश्वास ठेवलेला आहे. ह्याच्या आधी पण बऱ्याचशा मिटिंग झाल्या आणि त्याच्यात बऱ्याचशा कमिटमेंट केल्या गेल्या, पण त्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत. त्यामुळे आमचा हा आमचं हे म्हणणं आहे की आत्ता ही जस्ट सुरुवात होती आमच्या आंदोलनाची, आत्ताही दिलेल्या कमिटमेंट जर पाळल्या गेल्या नाहीत तर आम्ही आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करू, ही कालच आम्ही त्यांना कल्पना दिलेली आहे.
खरं तर सोशल मीडियावर सो- केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कामासंदर्भात एक ट्रेंड सुरू आहे की ते केशवराव भोसले नाट्यगृह पाडून इथे आता हॉटेल निर्माण करा, अशा प्रकारचं एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहे.
नाही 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 काहीतरी चुकीची इन्फॉर्मेशन आहे, तसं नाही आहे ते. ज्या वेळेला आगीच्या भक्ष्यस्थानी हे पडलेलं होतं त्या दिवशी रात्रीच्या ज्या चर्चा आहेत त्याचा तो संदर्भ आहे. ते रील्स मी पण बघितलेले आहेत. आत्ता इथे काहीतरी होणार आहे किंवा लॉजिंग होणार आहे किंवा मॉल होणार आहे असं नाही आहे, कारण हे हेरिटेजमध्ये असलेली वास्तू ही पाडून करता येणार नाही. त्या दिवशी रात्री बऱ्याच जणांच्या तोंडी या सगळ्या गोष्टी होत्या ज्याचा आम्हाला खरंच आश्चर्य वाटलं आणि प्रचंड दुःख पण झालेलं होतं. त्या रीलमध्ये फक्त तो रेफरन्स आहे, त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये, तुम्हीही करून घेऊ नका. आत्ता काहीतरी तसं होणार नाही आहे, आम्ही होऊ देणार नाही, तो फक्त रेफरन्स आहे. आत्ता तुम्ही आतमध्ये जाऊन बघितलं तर बऱ्यापैकी काम कंप्लीट करण्याच्या प्रयत्नात आहोत आम्ही आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती नका विश्वास ठेवा असं माझं म्हणणं आहे.
उद्या एक गुरु गुरुवारी उद्या आता बैठक एक होणार आहे, त्या संदर्भात आपणही तिथं असणार आहात का, कसं असणार आहे?
आम्ही सगळीजणच तिथे असणार आहे. प्रसाद असेल, मी असेल, किरण, सुनील, सगळ्यांनाच सांगितलेलं आहे. कारण ती दर शनिवारी आढावा बैठक घेण्याचं ठरलेलं होतं, ज्यालाही बराचसा आता गॅप पडलेला आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या नाही आहेत. पण आत्ता गुरुवारी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की परत एकदा तुम्ही बघा स्वतः इथे व्हिजिट करून, की काय काय झालेलं आहे आणि काय काय बाकी आहे, किंवा त्यातले जिन्यांचे काही इश्यूज होते, मागच्या बाल्कनीतले दोन्ही जिने आहेत त्याचे काही इश्यू होते, की आम्हाला माहिती आहे की नाटक सादरीकरण करत असताना त्याच्याबरोबर कमर्शियल नाटक येतं, तर त्याच्यात तिकीट घेऊन जे कस्टमर जातात त्यांना कुठून सोडायला लागणार आहे, ते इमर्जन्सी असेल तर कुठून बाहेर पडणार आहे, त्या संदर्भातल्या काही सजेशन्स होत्या ज्या मान्य झालेल्या होत्या, पण त्याच्याप्रमाणे काम चालू झालेलं नाही आहे. तर असे बरेचसे मुद्दे घेऊन गुरुवारची मिटिंग होणार आहे आणि त्याला आम्ही सगळेजणच इथे हजर असणार आहे. आणि मला वाटतं बऱ्यापैकी त्या सगळ्या गोष्टी चर्चा करून फायनल केलेल्या आहेत आणि त्या तशाच होतील.
अ, महापालिकेकडून काल बैठक झाली, काय आश्वासन नेमकं तुम्हाला मिळाले?
काल आश्वासनं आता आम्हाला आत्तापर्यंत बऱ्याच वेळेला दिली गेलेली आहेत, पण स्वतः कमिशनर मॅडमनी ती जबाबदारी घेतलेली आहे की पंचवीस तारखेपर्यंत पहिल्या कॉन्ट्रॅक्टरची जी राहिलेली कामं आहेत ती सगळी मी स्वतः त्याच्यात लक्ष घालून कंप्लीट करून देईन. प्लस आत्तापर्यंत इथे लक्ष ठेवायला तसं कुणी अपॉइंट केलं गेलेलं नव्हतं, तर कालच्या मिटिंगमध्ये त्यांनी एक अपॉइंटमेंट इथे दिलेली आहे की ते फुल टाईम इथे थांबून रोजच्या रोज कामावरती लक्ष ठेवून त्याचं रिपोर्टिंग कमिशनर मॅडमना करणार आहेत. तेवढं जरी झालं तरी आम्हालाही क्लॅरिटी येईल, त्यांनाही क्लॅरिटी येईल की काय काम चाललं आहे, काय क्वालिटीचं काम चालू आहे आणि ते डिले होतं आहे का करेक्ट टायमिंगला होतं आहे. तर आमचा त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, कारण आत्तापर्यंत कलेक्टर सर, कमिशनर मॅडम यांनी ज्या पद्धतीनं ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत ते करण्याचा त्यांनी प्रयत्न तरी केलेला आहे. पुढे मागे काही गोष्टी होत आहेत त्याच्यासाठी आम्ही पुन्हा त्यांच्याकडे जाऊन आग्रह धरतोय, हे पुढेही होत राहील. पण उत्तम काहीतरी घडावं, ते बंद पडू नये किंवा त्या डिस्प्यूट्समुळे आणखी डिले होऊ नये, ह्या प्रयत्नात आम्ही सगळीजणं आहोत.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.